नमस्कार आणि रामराम मंडळी. तर सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवमने जबरदस्त फटाके वाजवायला सुरुवात केली सकाळ सकाळी आणि फटाके वाजवायला शिवम घाबरत होता, कारण पहिल्यांदाच वाजवत होता लवंगी बार. त्याच्यानंतर आपण फराळ खायला सुरुवात केली होती. फराळमध्ये होतं लाडू, करजी आणि शंकरपाळी. आणि सकाळ सकाळी एवढं धुकं भरलं होतं ना, जबरदस्त धुकं भरलं होतं, कारण ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे आणि दिवाळी म्हटलं की दिवाळीत धुकं एवढं भरतं ना आमच्या इकडे, बाप रे बाप, जबरदस्त धुकं भरतं. आणि त्याच्यानंतर खाली राजू उठल्या उठल्या फटाके वाजवायला सुरुवात केली होती. राजूने दादा बॉम्ब वाजवत होता. आणि कोकणातली दिवाळी म्हटली हे बघा, सगळेजण आपल्या शेतात कामाला निघाले. त्याच्यानंतर आपण आपल्या ड्युटीवरती निघालो होतो. आज जायचं होतं आपल्याला निवळी मार्केटमध्ये आणि फायनली आपण निवळीमध्ये पोहोचलो आणि आपल्या पहिल्या कस्टमरला आपण दिवाळीच्या शुभेच्छा
दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
Same to you, तुम्हाला पण.
दिल्या राजन माईंगडे यांना.
ओके.
त्याच्यानंतर परत एकदा शेतात आलो. काल जे कापलेलं होतं ते बांधायचं काम चालू होतं. आज जरापैकी माणसं होती बांधण्यासाठी. आपण गाडीमध्ये भारे लोड करत होतो. तर अशा प्रकारे आमची कोकणातली ही दिवाळी साजरी केली जाते. हे बघा, अशा प्रकारे हे आहे भात. तर काल जे कापलेलं होतं ते आता इकडे बांधायचं काम चालू आहे. तुम्ही तर कर्जा लाडू खात असाल, परंतु कोकणातली माणसं बघा कशी सगळी शेतातच आहे आणि आम्ही सुद्धा शेतातच आहे. तरी साधारण 5 ते 6 दिवस आपण शेतातच होतो. आई पण दमली होती, कारण आजचा आपला शेवटचा दिवस होता. त्याच्यानंतर जोडायचं आहे सगळं भात नेलेलं, सगळं गाडीत भात लोड केलं आणि त्याच्यानंतर आमची जी लावणी आहे तिथे आणून ठेवलं. लावणीतलं अर्ध भात जोडलेलं होतं आणि इथले वरच्या शेतातले भारे आणून इथे ठेवून स्टॉक करून साधारण 2-3 दिवसांनी इथलं जोडणार. भारे उतरवायचं काम माझ्याकडेच होतं. फटाफट फटाफट भारे उतरवले आणि त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा एकदा जायचं होतं. आपली गाडी येणार होती मालाची, ती उतरायला सुद्धा जायचं होतं. आणि थोडंसं ऊन पण होतं, त्याच्यामुळे खाच पण लागत होती, परंतु काय करणार, काम तर करावंच लागणार होतं. त्याच्यामुळे पटापट भारे उतरलेले. तर आईने एक शेवटचा चिबूड भेटला आपल्याला शेतातला आणि ही दाखवते घोरक्यानं काढून. हे बघा, प्रामुख्याने ना आपल्या दिवाळीत आहे ना सकाळी फराळाला हीच असतात फराळ करताना. आता आत ह्या पहिल्या दिवाळीला तर भेटली नाही, परंतु उद्याला मस्तपैकी खाणार यांना शिजवून खायला तर एक नंबर असतात. तर अशा प्रकारे आजचा आपला दिवाळीचा पहिला दिवस गेला. शेतातून भारे आणून इथे आता स्टोअर केलेले आहेत. तर मंडळी, आता व्हिडिओ इथेच संपते. जर का आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.